AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरात आज दुपारच्या सुमारास वादळी वारा, विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या या हवामान बदलामुळे नागरिकांची मोठी धावपळ उडाली. पावसासोबत जोरदार वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत, तर काही भागात वीज पुरवठ्यावर परिणाम झाला. बाजारपेठेत आणि रस्त्यांवर वर्दळ असताना आलेल्या या पावसामुळे अनेक दुकानदारांना त्यांच्या मालाची झाकपाक करावी लागली. शेतकरी वर्गातही चिंता व्यक्त केली जाते आहे, कारण अवकाळी पावसामुळे उभ्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस अस्थिर हवामानाचा अंदाज वर्तवला, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.